अवचितवाडी.
गरा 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 भिंगरी ग भिंगरी ग माझी भिंगरी. त्या आईला रिम आहे ना, माती जाऊ जाऊ खराबच झाली, आता बदलावंच लागेल. रिम बदलाव का सायकल बदलाव? नाही, रिमच बदलून टाकू.
सदा भाऊ मर्सिडीज चमकवत काय चेहरा दिसन त्याच्यात.
हा मर्सिडीज नाही, रोल्स रॉयस बुक केली.
चहात खायचे रोल म्हणते काय
तेवढेच खाऊन ही तब्येत झाली, बाकी जगाचं काही माहित नाही. एकच मर्सिडीजचं नाव आहे. इथं ऑर्डर दिल्यावर बनवी ती कंपनी, तशी नाही. म्हणून आता येऊस तर आपली हीच आपल्याला रोल्स.
असं ना.
हा,
शामराव सांगा तुम्हीच, deputy ने गाडी घेतली म्हणून.
कोणती बैलगाडी घेतली काय?
त्यांना माहित नाही होय.
अहो त्यांना कुठं माहिती आहे?
फाराव खुशाल काल पूजाला नव्हती तुम्ही.
हा
कसली पूजा?
deputy काय बोलले ते सदा भाऊला?
हा,
अहो काय ती मेटाडॉर का काय बुलेट घेतली नवीन deputy नी.
मॅटाडोर जुनी, अरे ती बंद पडली कंपनी.
हा
अहो काल आली आणि तुम्ही म्हणता बंद पडली. पूजाला बोललं नाही तुम्हाला खुशाल?
मॅटाडोर घेतली, सिटी बिटी वाहत का काय?
अहो शिटा कुठं वाटेत
मग
बुलेट आहे बुलेट, नवी कोरी, नंबर नाही अजून.
न कधी घेतली?
काल तर आली संध्याकाळी, आम्ही सगळे पूजाला होतो.
हा अहो अख्खं गाव पूजेला होतं, यांना बोलील नाही.
तुम्हाला बोललं ना खुशाल राव. हा ना राव,
मला बोलावलं नाही.
हा हा तुम्ही ते ना deputy तुमच्या जळतेत काही म्हणा.
अरे ही सायकल बघून जायत असते. हा, बुलेटला ऐकत एक सायकल आपली. पेट्रोल पंपावर थांबा आणि पेट्रोल टाका. आणि पेट्रोल कुठे गेलंय?
जाऊ दे भाऊ, कुठं सदा भाऊच्या नादी लागत आहे. यांना deputy बोलणे झाली जाऊ फाड सुरू. चला आपलं.
अय जवळ फळात नाही. ही बघ, डबल स्टँडची गाडी आहे. बुलेटला मध्ये स्टँड राहते, हिचं माग आहे बघ.
हा लय भारी सदा भाऊ
तरंग लीक नाही सायकल. मग तुम्ही लागले.
अहो भरती का
हा अय चायलं जाल्या काय माई इज्जत घाली तो काय? अय चालून श्यामा.
आला सदा भाऊ.
अय येतो आयल्या.
मग राहतो भाई त्याला.
जाणारच नाही.
हाय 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 का
थांबा म्हणतोय तर. बुलेट खरंच घेतली?
अहो खरंच का काय?
आम्हाला काही स्वप्न नाही पडलं, आम्ही पूजेला होतो संध्याकाळी.
कोणत्या रंगाची आहे?
ती मेटॅलिक ब्लॅक कलर, लय भारी कलर आहे.
पूर्ण आरसा तोंड दिसतंय आरशात डायरेक्ट, <laughs> तिथंच भांग पाडतेत.
आयला पण ते तशी बुलेट नाही चांगली दिसत, ती जुनी भारी होती. पण
जुनी तर आहेच ना त्यांच्याकडं, ही नवीन घेतली.
का बरं
काय तुम्हाला तर माहिती deputy आहेत ती.
आयला? पण ही बुलेट चांगली नाही नवी.
अहो चांगली नाही, त्यांना चांगली वाटली ती जुनी अशी दारा पुढे ठेवली.
म्हणजे आपल्याकडं नाही म्हणून दुसऱ्याचं चांगलंच नाही म्हणायचं का? काय सदा भाऊ सवय सोडा जरा.
अय श्यामा, पहिली बुलेट माझ्या आज्याकडे होती, अशी लाल लाल जरीत फेटा बांधून आज जाय ना धोत्राहून टांग बरं ठॉय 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 करीत चालायची. बुलेटचं तू लागला कौतुक सांगायला.
खरंय.
हा
लालपणा अजून नाही गेला सदा भाऊचा, लाल लाल.
हा
जाणार नाही.
हा मग
गाडी बघ हो इथं नाव आहे माझं सदाशिव.
होय भाऊ,
हा, चला.
मग असं बुलेट त्याचं साल आहे, गाडीचं पासिंग सुद्धा लिहून ठेवलेलं आहे मी.
भाऊचं नाव हँडेलवर बी आहे.
हम्म, लावा लावा, करा पार्क.
हा 2001 ची 23 वर्षाची आहे.
हा अयो, दमानी दमानी.
अरे डबल स्टँड आहे, पडत नाही ती वारे वावधानाचं प्रॉब्लेम नाही आपल्या सायकलला.
हम्म,
आयो
तेल घातलं का त्या चैनीला?
अय चैनला लागत नाही तेल.
मग
हा ती आहे ना ऑटोमॅटिक सायकल आहे आपली.
ऑटोमॅटिक
23 वर्ष आले 2001 ची हँडेलवर मी पासिंग डेट टाकून ठेवली.
अयो आली बुलेट.
आली बुलेट.
राम राम deputy.
राम राम.
सदा भाऊ नमस्ते.
लय एकट्या एकट्यानीच पेढे खाल्ले.
अरे तुला आवाज होता, तू घरी नव्हता, नंतर कळालं मॅट याला डिग्याला पाठीला होता.
मी बाहेरा झालो का मला साखर आहे, पेढे नाही खायला बोलावलं, नाव दिलं, मला ऐकून आला.
अरे भाऊ खरंच आवाज दिला का? रे दिला नव्हता का?
अरे नवरा बायको कुचू कुचू बोलत असले ना, हा काय करतो एका कानाने मी, आणि तुमचा आवाज आहे ना ऐकू मला.
मला माहित ठीक आहे भाऊ, मला माहिती आहे तुला सवय नवरा बायकोच्या अख्ख्या गावातलं तो ऐकलंय. नवीन लग्न झालेलं घर सगळं तू सोडित नाही.
अयो भाऊ
हा मला माहित नाही काय.
सदा भाऊ हे ऐकूनच तर घेतला बापू ना.
आहे का
जाऊ दे, गाडी कस काय मला सांग.
काय
गाडीच बघायची होती,
गाडी तर बघू द्या. पहा गाडी कशी चेहरा दिसत तुमचा पा.
गाडी चांगली पण
तोंड दिसन, तोंड दिसन.
नंबर प्लेट नाही लावली का?
नंबर प्लेट नंतर येईल आता त्याला.
जप्त करीत ना आरटीओ वाले, नंबर प्लेट नाही deputy.
अरे ओळखी तेवढे येत RTO वाले गेलं का खुर्ची टाकी देत मला बसायला.
बसायला खुर्ची नाही टाकीत.
मला काय म्हणले माहिती का RTO साहेब?
हा
मला म्हणले deputy तुम्ही काळजी करू नका, जो नंबर पाहिजे ना तुम्हाला तो तुम्हाला देतो.
हा हा 420 घ्या, नाही तर गावात काय आता आमचं इथं कांद्याचं झालंय वाटोळ आणि deputy गाडी आली, नंबर तोच घ्या.
हा असं ना, अख्ख्या गावाला माहितीये गावात 420 कोण आहे. तू एक काम कर सदा, मी तुला आहे ना 50 रुपये देतो, तू सायकलीला माग पोस्टर बनवून घे 420 आणि खाली नाव सदा.
deputy आत्ता आलं उथळ पाण्याला खळखळाट. जुने श्रीमंत होतो, आमच्या आज्यांनी बुलेट घेतली होती, असं धोतरावून टांग टाकून यायचं फेटा. इथं सत्कार केला गावाल्यानी, तुम्ही आत्ता घेतली आणि आता बुलेटचं काय झालं का? लोक फोर व्हीलरवाले मर्सिडीजवाले सायकली वापरीत येत. तब्येत हा याच्यावर गुडघे कामाला लागणारचं काम आहे बुलेट घ्यायचं.
अरे बोलून काय उपयोग आहे, घ्यायला ताकद लागते. याच्या आजीकडे बुलेट होती, पण आता नाताकडे काय, नात नुसता सायकल इकडे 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 गावातून पुढं आला सदा गेला सदा. अरे आमची बुलेट कशी गावात शिरली तरी भाट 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 बाहेर चालली, पाट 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 आली deputy गेले deputy.
deputy कमरात आणि गुडघ्यात मांड्यात दम असणारा सायकल वापरितो, इथं ताकद लागते काय? बटन टाकलं का चालली गाडी. श्यामा बुलेटपेक्षा आहे ना सायकलच भारी आहे.
सायकल भारी.
सदा भाऊ बुलेट कवा भारीच आहे. किती शिशी?
350 सीसी आहे बुलेट.
बापू
350 सीसी. अरे ही मांडी 250 सीसी, ही मांडी 250 सीसी, 500 सीसी चालती सायकल.
मांड्या 250 सीसी जळत आहे, जळत नाही. त्याची खापर पोडी.
deputy कांदा आहे 40 नीच गेला होता, पण ती थोडा भावाचा घोटाळा झाला. बुलेट 2 बुलेट आणीत असतो मी नव्या कोरिया.
तेच तर बोलून उपयोग नाही, आणावा लागत. मला माहिती आहे सदा, तू सायकल मध्ये आयुष्य गेलं.
घोटाळा कायम घोटाळा
मला काय सांगतो हा, ताकद लागत याला घ्यायला.
कोणाचा?
कांद्याचा.
deputy चा. ग्रामपंचायत आहे ना खिचुरून खाल्ली भाकरीवर यांनी.
deputy नाही ना गा दारात टायवल जरी आणला तरी ग्रामपंचायत मधून आणलाय, अंडरपॅन्ट जरी घेतली तरी ग्रामपंचायत मधून आले. अरे किती जळात रे deputy वर.
अरे तुमच्या कोणत्या सफरचंदाच्या बदाम अक्रोडाच्या बाग आहेत रे?
अरे
तुमचा कांदा ना आमचा कांदा. या बुलेट आली कुठून?
अरे आजापासून आम्ही रॉयल वागलेले माणसं आहेत, रॉयल बरं का.
रॉयल नाही.
आज तेव्हा रॉयल जगलो तर आज आम्ही रॉयल जगलो. आजा शेवटी गेला तर कडक धोत्रातच गेला.
हा सायकल टाकून गेला आणि आमच्या आज्याकडे बुलेट होती आणि यांचा आज कडक राहिला.
हा अरे सायकल आहे ना, सायकल तुझ्या आजापेक्षा भारीच होती. सायकल म्युझियम वाले मागत होते मला, म्युझियम वाले
नंतर घेतली 20,000 रुपयाला मागते सायकल, देत नाही म्हणले लक्ष्मी, तिच्या पावलाने येते.
20,000 रुपये 20 रुपयाला मागत नसते.
आपल्या आजीने दिली काय त्यांना सायकल?
जाते ती जळते काय उगे.
ए पैसे लाविता का?
हा लाविता का पण तुम्ही?
कशाची पैस, कशाची
जायचं फाट्यापासून परत इथे यायचं.
रेस?
अरे
लागली लागली सदा भाऊ. अहो बुलेट आहे ती, कुठं नाद लागत तुम्ही.
अरे बुलेट आहे, मध्ये पाणी सोडलंय भाऊनी, बघू ना कसं टायर मध्ये गुतत का नाही.
अरे याचं काय ऐकत, सशाची कासवाची, सशाची कासवाची बरोबरी होत असती का?
नेतो सायकल अशी फर्र रे.
सशाची
अरे
बरं deputy माघार नाही घ्यायची काय?
कासवाची
ठीक आहे, माघार नाही घ्यायची.
हा सशवनीच गुप गुप इथे बघू मी का सोवनी पुढे जातो का मागे राहतो.
बघू बघू.
आणि चला
बघ बर का,
हा
बघू काय
बघ बर का.
हा झाली.
झाली झाली लावायची बहीण.
हा
ए थांब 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 थांब.
हा लावायची
अरे तीच माहिती गाडी काय आडी लावून कुदतो, रेस लावायची नाही, समोर समोर लाव ना.
लावायची.
केवढ्याची लावायची?
हा
आला पैशावर, आला पैशावर.
मग लावा लावा deputy, अजून का माघार आहे काय?
मग
तुला ना तुला तुला पैशाला टाकतोच लागली 5-5 हजाराची.
5,000 आहे का?
5,000ची ना. हा आता आहे ना पहिले आहे ना 2,500 द्यायची.
हा
हा
गाडी कोण पटकन वळीत आहे बघायचं. हा 1 2 3. अरे काय आज होत वळायला जेवढा टाइम लागला, गाडी तयारी आपली.
अरे तो सायकल आहे, याला वेळ लागतो. टांग कशी टाकली?
म्हणणंच भारी आहे.
चला घ्या वर पुढं.
चला चला चला.
आधी हवा आहे का बघ, मग पैन लाव माया संग.
ट्यूबलेस आहे ट्यूबलेस.
बघितलं का टोपलेस? आपलं टोपलेस ते स्वतःला म्हणते टोपलेस, युजलेस.
हा चला पैज.
बरं चला, 1 2 3 म्हणणार आणि तू या शिट्टी वाजव काय.
बरं चला
हा चालेल.
हा 1 2 3.
ठीक आहे. नीट 1 2 3 म्हणलो सिटी वाजायच्या.
हा लगेच निघायचं.
हा
हा रेडी आहेत का?
हा
1 2 3. अहो deputy निघा ना.
सायकल आहे ही, बुलेट आहे, त्याला ताणू दे ना, मी येतो ना माग.
या बरकन.
चल अरे बुलेट नको नादी लागो, ही बुलेट आहे तुम्हाला सांगायला लागला. अरे माझ्या याला याला रेस मध्ये तू. अरे हे काय तू हा? चल. तुला पटत की पटत? गावातून कुठून नाही घुसतो, काही नाही, कुठून शॉर्टकट नाही चाललाय.
रस्ते माहिती आहेत का deputy?
हा बुलेट घालता येत नाही मग.
चलो
पहिली लावली तर मग नीट करायची ना.
थोडी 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 थोडी.
ओय, साचे.
बास भाऊ बास.
आले.
अरे जिंकलो म्हणजे काय आहे, विषय आहे का?
आईला ठीक आहे, बुलेट हारली बेटी आपली.
हा
आता झोपले काय ते?
अरे झोपले नाही, 2 मिनिटं लवकर आलोय मी.
काय माहित भाऊ
हा
तरी भाऊनी तेल घातलं नव्हतं. हा, भाऊचा नाद नाही करायचा.
ते deputy आले.
आले.
काय deputy
झालं का बसून झालं का? अरे वलगडून आलाय ह्यो.
होय
मला वलगडीला येईन वावरात पाडलं मला. याची पहिली तुनी सवय आहे, मला माहिती खोडे याची.
deputy प्रेमात आणि युद्धात सगळं माप असतं, जितणं महत्वाचं असतं.
हा हे पटत आहे का तुला? अरे वलगडून पाडलं हे पटत आहे का तुला? रेस निघला वलगडून.
deputy आधी पैसे काढा बरं. युद्धात आणि प्रेमात सगळं माप असतं. पैसे जिंकली पैसे काढा. घ्यायचे का नाही पैसे?
ते खरंय खरंय. हा मग हा
पैसे.
हे धोका आहे, चिटिंग आहे.
चिटिंग नाही
नाही हो नाही हो.
तेल देतो पण हे बरोबर नाही.
नाही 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 नाही.
धर धर हे धर घाल. तुला सांगतो बरोबर आहे.
थांबा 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 थांबा, 10 आहेत.
10 नोटा आहेत ना 10?
deputy तुम्ही काय बुलेट घेतलीची पार्टी दिली नसती. प्लॅन केला आम्ही. हे 3 राहू द्या, 3 राहू द्या, ते आता धरा.
अरे बाप
ऐका ऐकत जा. हे 2 आहेत ना, पार्टीला जाऊ आपण.
चला deputy.
हा आता गाडी घेतली.
नाना का शाळा होती काय तुमची?
शाळा म्हणजे चांगला हायस्कूल पर्यंत पोहोचलेले ते.
मग काय पेड्यावर वाटायला लावत होते काय बुलेट घेऊन? होय
हे 2 नसते दिले deputy, वाकड बोट घालावं लागत.
अरे असं म्हणलं तरी पार्टी दिली असती.
बसा माग.
आईला सध्या तू काय खोड जायची नाही का रे?
अरे
काय 12 घंटे
सदा भाऊ ही मर्सिडीज
ही
ये घेऊन चला, ये घेऊन चला.
या घेऊन रे.
आईला बघितलं का ते आल्या.
अरे इथं आता चौघ कुठे जायचे?
इकडे बटन आहे सायकलीवरची, रिंग रिंग नाही ती ट्रिंग.
अरे वा
हा ये वळे हो. उतरू मी.
नाही नाही चला.
अरे
चला चला चला.